इकडे ठाकरे गटाचे सचिव सूरज चव्हाण यांच्या पाठोपाठ महाविकास आघाडीमधील आणखी दोन नेत्यांना ईडीनं समन्स धाडलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांना ईडीनं नोटीस बजावलेली आहे. त्यांना बुधवारी म्हणजे चोवीस तारखेला चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो या कंपनीवरती कारखान्यावरती सध्या ईडीनं नुकत्याच धाडी टाकलेल्या होत्या आणि त्यानंतर आता ईडीकडून Rohit Pawar यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. ठाकरे गटाच्या उपनेत्या Kishori Pednekar यांना सुद्धा ईडीनं समन्स पाठवलेला आहे. कोरोना काळामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या कथित बॉडी बॅग्स घोटाळा प्रकरणाच्या चौकशीसाठी Kishori पेडणेकरांना समन्स बजावण्यात आलाय. कोरोना काळामध्ये Kishori Pednekar या मुंबईच्या महापौर होत्या. कथित बॉडी बॉडी बॅग्स घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना पंचवीस जानेवारी रोजी चौकशीला हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.